सगळे बरे आहेत ना? तर आज आहे शनिवार. आमच्या इथला आठवडी बाजार असतो आज शनिवारचा. तर सर्वांचं आपल्या Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपले सध्या 9500 यूट्यूब फॅमिली तयार झालेले.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
काय म्हणले?
Good morning.
Good morning.
बहीण भावांना सगळ्यांना.
तर आपली आता सध्या 9500 यूट्यूब फॅमिली तयार झाली आहे. म्हणजे 9500च्या वरती झाली. आपल्याला 400च कमी येतं आता 10,000 फॉलोअर्स व्हायला. तर लवकरात लवकर ज्यांनी आपल्याला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो म्हणजे सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपले जे कॉमेडीचे व्हिडिओ जेवढे आहेत तेवढे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल त्याचा आणि तुम्हाला व्हिडिओ आमचे कॉमेडीचे नवरा बायकोचे व्हिडिओ बघायला भेटतील. बरेचसे आमचे व्हिडिओ असे आहेत की आपले पोट धरून हसायला लावणारे व्हिडिओ, नवरा बायको कॉमेडी म्हणून आपले असं व्हिडिओ आहेत. तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा आपले सगळे व्हिडिओ.
काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का सगळे? तब्येत पाणी कसे म्हणते? जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण तर नसेल झालं, कारण की सकाळी आता नाश्ता झाला असता सगळ्यांचा, त्यामुळं सगळ्यांचा चहा नाश्ता झाला का? आमचा चहा झालाय, आमचा अजून नाश्ता झाला नाही. तुमचं काय झालं?
हिने फक्त चहा पिली, मी डायरेक्ट नाश्ता करून घेतलाय, कारण मला आज सकाळ सकाळ भूक लागलेली आहे. कारण रात्रीचं काय होतंय, गरमी भरपूर वाढली आणि गरमी वाढल्यामुळं काय झालंय, जेवण जात नाही बघा. जेवणच जायना, नुसतं पाणी पित आहे माणूस. ते मी पाणीच जास्त पितो आणि जेवण कमी करतोय. मग रात्री नाही जेवण गेलं की मग सकाळ सकाळी भूक लागते भरपूर. आणि मग सकाळी मी काय, त्यांनी चपात्या ही वांग्याची भाजी केली होती सकाळ सकाळ, मग आणि दही घेतलेलं, मग ते डायरेक्ट दही वांग्याची भाजी आणि चपात्या खाल्ली मी. ही फक्त चहा पिले. उन्हामुळं माणूस सगळ्यात जास्त पाणी प्यायचा प्रयत्न करतो आणि जास्त पाणी पित आहे.
आणि संध्याकाळी जेवायला भांडी घेतले, ताटं घेतली का तिथं समोर तांबे असले का माणूस पोट भरून पाणीच पिते, जेवायच्या नादीच लागत नाही, पहिल्यांदा पाणीच पिते, त्यामुळे जेवण काय जास्त जातच नाही.
आणि काय होतंय, या दिवसात पाणी असं गोड लागतंय, गार असतंय पाणी आणि गोड पण लागतंय, कारण पाण्याची पातळी आता भरपूर अशी म्हणजे खाली गेलेली असते, त्याच्यामुळं जेवढं पाषाणातून पाणी येईल तेवढं गोड लागतंय बघा. जमिनीतून पाषाणातून आलेलं पाणी भरपूर गोड लागतं.
आणि डेऱ्यातलं पाणी चवदारच लागतं पण फ्रीजच्या पाण्यापेक्षा.
हां, आणि आपण फ्रीजमध्ये पाणी ठेवून पित नाही. आपण डेरा आहे, आपण गावाकडे राहतो खेडेगावात, त्याच्यामुळे आपल्याकडे डेरा आहे आणि त्या डेऱ्यामध्ये पाणी ठेवून आपण पितोय. आणि ते गार झालं की पाणी असं काय गोड लागतंय की नारळाच्या पाण्यासारखंच गोड लागतंय.
आणि घसा दुखत नाही काय नाही डेऱ्यातल्या पाण्याने.
त्याच्यामुळं
आणि फ्रीजच्या पाणी कधी असे बाटली ठेवली आणि पाणी जर पिलं फ्रीजचं, घसा असा दुखायला चालू होता ना, ते दुखणं आलेच होते लगेच, सर्दी घसा पॅक होतोय.
घसा पॅक होतोय. आणि दुसरं म्हणजे असं होतंय की सर्दी होते लगेच की लगेच.
घसा दुखायला चालू झाला का असं तडतर तडतर घसा करते का लगेच दुसऱ्या दिवशी सर्दीच. तसं डेऱ्यातलं पाणी किती पण प्या, काय होत नाही.
गोड लागतं एकदम, नारळासारखं पाणी लागतंय, थंडगार. म्हणजे नाही का आपले निरा वगैरे कसं पितो आपण डेऱ्यातले ह्याच्यातले ठेवलेली असते, तशी निऱ्यासारखं एकदम पाणी लागतंय.
आणि आमच्या बारक्या पुरे तर सारखं लिंबू पाणी लागतंय. ती डेऱ्यात पाणी प्यायला गेले का ग्लास भरून आणते का लगेच फ्रीज मधनं लिंबू घेते, मग ती लिंबू पाणी करून देते. तिला टाइम टेबल काहीच कळत नाही, कधी बी लिंबू पाणी मागते ती.
तर आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपल्या लाईव्हवरती 27 जणांचं, म्हणजे 27 जण आपल्या व्हिडिओ लाईव्हमध्ये पाहत आहेत. आणि आपल्या लाईव्ह व्हिडिओ कुठून कुठून बघतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि उन्हाचं टेम्परेचर साधारणतः तुमच्या इकडे किती आहे ते पण सांगा आम्हाला, कारण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्याचं टेम्परेचर करमाळा तालुक्यात आपल्या गावात सध्या 41 अंश सेल्सिअस तापमान 3 वाजेपर्यंत असतं बघा, 3 ते 3:30 वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग 3:30पासून टेम्परेचर खाली यायला सुरुवात होते. मग संध्याकाळपर्यंत 30-32 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहतं. पण दिवसा 3 वाजता जवळजवळ 3 वाजता कंप्लीट 41 अंश सेल्सिअस तापमान आपल्या सोलापूर जिल्ह्याचं असतं बघा. तर तुमच्या जिल्ह्याचं किती तापमान असतं आम्हाला सांगा बरं, कमेंट करून सांगा. तर आज आहे आपल्या गावचा बाजार, शनिवार आहे, आठवडी बाजार असतो. तर उन्हामुळं आम्ही काय एवढ्या लवकर जात नाही, बाजार आता भरलेला असतो, मी गेलतो आणि आपल्याला जी ज्वारी लागते ती मी ज्वारी घेऊन आलोय.
आमच्या इथं बाजार अख्खा दिवस असतो, म्हणजे कुठं कुठं कोणत्या कोणत्या गावात.
ज्वारी आणलं दाखवायला, ज्वारी यांना दाखवायला.
ज्वारी आणू का?
तर ज्वारी घेऊन आलो सकाळी सकाळी. आपल्याला एक आठवड्याला अर्धा पायली ज्वारी लागते. आमची 5 लोकांची फॅमिली आहे, म्हणजे आई, मी आणि माझी बायको आणि माझ्या 2 मुली, असा आमचा 5 जणांचा परिवार आहे. तर ही बघा आठवडे बाजारातून आपण ही ज्वारी आणलेली आहे. तर तुम्ही सांगा बरं ही कशी पाहिली ज्वारी आणली असेल. हे बघा पांढरी शिपट आणि नवीन ज्वारी आहे बघा, नवीन जुनी ज्वारी नाही, नवीन ज्वारी आलेली आहे. तर तुम्ही
त्यामुळं पटपट पट अंदाज घ्या आणि सांगा ज्वारी कशी पाहिली आणली असेल,
कशी पाहिली भेटली असेल आपल्याला. नवीन ज्वारी आहे बघा, जुनी नाही. जुन्या ज्वारीचा भाव कमी असतो, नवीन ज्वारीचा जास्त असतो.
कारण की खेडेगावाच्या लोकांना पाहिली माहित असेल ज्वारी कसे कसे नाही, पण असं सिटीतल्या लोकांना जास्त काय माहित नसतं पाहिली किती किलोची भरती म्हणून.
हां, तर मी सांगतो आता.
मग सांगा तुम्ही आम्ही कशी पाहिली ज्वारी आणली असं.
तर आपली म्हणजे खेडेगावात ज्वारी पाहिली साधारणतः 7 किलोची पायली आहे बघा. काय काय ठिकाणी वेगळी वेगळी पायली असते. आपल्या इथे 400 गावात असते किंवा जिल्हा बदल झाला की बदल असतो ज्वारीच्या ह्याच्यामध्ये.
प्रत्येक गावात वेगवेगळे असतात आहे का नाही?
तर आपल्या इथं 4 शेराची पायली असते, 4 शेर असतात. तुम्हाला शेर दाखवतो कसा असतो ते. तर 4 शेराची पायली असते आणि शेर कमीत कमी 7 किलोची आपली पायली असते. किती? 7 किलोची पायली. तर असे 4 शेर असतात बघा.
तर हे बघू शकता तुम्ही, हा शेर आहे बघा. शेर म्हणते त्याला, शेर, चिपट. चिपट दुसरं असतं छोटं.
चिपट बारका असतं ह्याच्यापेक्षा आणि हा शेर आहे. शेर हा.
हा, प्रत्येक ठिकाणी पण माप वेगळे वेगळे आहेत, त्याला बोलतात पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. मापट, चिपट, बरेचसे असे म्हणजे हे आहेत आपल्या इकडे शेर म्हणला जातो ह्याला.
चिपट. <laughs>
तर हे चार शेर तवा एक आपल्या इकडे पायली असती आणि 7 किलोची पायली असती. तर ही आपल्याला पायली भेटलेली आहे 240 रुपयाने नवीन ज्वारीची. जुनी ज्वारीची जर असेल तर ती कमीत कमी 200 रुपये, 210 असे पायली रुपये भेटते आपल्या इथं. तर ही नवीन ज्वारी आपल्याला 240नी भेटलेली आहे. तर आपण 120 रुपयाची अर्धा पायली आणलेले आहे आणि दळायला त्याला 15 रुपये, आपले तर 30 रुपये पायली ज्वारी दळण आहे बघा. तुमच्या इथं किती रुपये दळण पाहिले?
ज्वारीचा मला वाटतं कोणाला अंदाज आला नाही, कारण की कोणी सांगितलंच नाही कशी पाहिली ज्वारी पडली. त्यामुळे ज्वारीचा अंदाज तुम्हाला कळाला ना.
तर कमेंट करून सांगा. तर आपले इथं दळायला पण 30 रुपये पायली दळण आहे. बऱ्याच ठिकाणी वेगळे वेगळे रेट असतात. काय काय सिटीमध्ये तर भरपूर महाग आहे.
किलोवर असते.
किलो का कसं किलो दळण असतं ते काय माहीत नाही आपल्याला.
किलोवर दळण असतं तिकडं.
हा, तर हे आपल्या इथं 15 रुपये पायली, 30 रुपये पायली. तर आपल्या अर्धा पायलीचं 15 रुपये जातात. म्हणजे जवळजवळ जवळजवळ बघा आता किती, 120 रुपयाची ज्वारी आणि 15 रुपयाचं दळण, म्हणजे जवळजवळ असं 135 रुपये अर्धा पायलीला जातात आपल्या इथं. आणि हे आम्हाला आठवडाभर कंप्लीट जाते बघा ज्वारी, म्हणजे भाकरी.
म्हणजे 135 ज्वारीची भाकरी खातो आपण आठवड्याला.
हां हां, म्हणजे मला वाटतं पण सकाळी चपात्या असतात. ज्वारी अर्धा पायली आणि गहू अर्धा पायली, म्हणजे असं.
आम्हाला चपात्या जास्त लागतात, आम्ही भाकरी जास्त खात नाही, चपात्या जास्त लागतात.
हां, काय होतंय, आमच्या मुली आहेत ना छोट्या, मग त्यांना शाळेत पण जावं लागतं. आता शाळेंना सुट्ट्या लागल्यात. आपले किती 1 तारखेपासून शाळेला सुट्ट्या लागल्यात. आता मुलींना कसं असतं, चपात्याच घेऊन जातात ते शाळेत डब्यांना दोघी पण, आणि सकाळी सकाळी नाश्त्याला पण त्यांना चपात्याच लागतात.
पण आमची बारकी मुलगी अशी आहे की ती सकाळी बी चपातीच खाते आणि संध्याकाळी बी चपाती खाते. संध्याकाळी भाकर खात नाही. आम्ही सगळे भाकर खातो संध्याकाळी. मोठी पोरगी सकाळी चपाती खाते तर संध्याकाळी भाकर खाते. पण बारकी पोरगी आमची 2-3 टाइम तिला चपातीच लागते, ती भाकर खात नाही.
हां, तिला दोन्ही टायमिंग चपात्याच पाहिजे. चपाती नसेल तर रडत बसणार. तिला चपातीच पाहिजे.
आणि ज्या दिवशी संध्याकाळी भाकर करून त्या दिवशी ती जेवतच नाही. संध्याकाळी 10 वाजता काय ना तिला चपाती करून द्यावी लागते, त्या टाइमला ती जेवते. मग एका टाइमला ती ऍडजस्ट करू शकत नाही चपातीला.
हां हां, मग त्याच्यामुळे आपल्याला अर्धा पायली गहू आणि अर्धा पायली ज्वारी असे एक आठवडाभर व्यवस्थितपणे पीठ जातं. सकाळी नाश्त्याला चपात्या आणि संध्याकाळी भाकरी.
एक टाइम ही, एक टाइम ती खायची.
हां, संध्याकाळी आम्हाला भाकरी जमत नाही, मला तर अजिबातच जमत नाही. कशाचं पण भाजी असू द्या, म्हणजे कालवण कशाचं पण असू द्या, भाकरीशिवाय माझं पोटच भरत नाही. मी संध्याकाळी भाकरीच खातो. काय का असाना मग तिकडं तुमचं कशाचं का कालवण असाना, पण भाकरी पाहिजेत आपल्याला संध्याकाळी. हा, सकाळपासून हां हां दिवसा भाकरी घेऊन आम्हाला.
आणि दिवसा नाही आम्हाला भाकर घेवत. मग भाजी काय बी असू द्या सकाळची बी.
हां, सकाळची पण भाकरी, भाजी काय पण असू द्या कालवण केलेलं, पण ती चपात्या बरंच खाऊ वाटतं, असं भाकरी बिकरी बरं नाही खाऊ वाटत.
हम्म.
तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? आपल्या सुवर्ण निवास यूट्यूब चॅनलला जर कोणी लाईक कमेंट म्हणजे काय सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपले नवरा बायकोचे कॉमेडी व्हिडिओ बघायला तुम्हाला बघायला भेटतील त्याच्यावरती. तर चला बाय, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.
Bye.